तर गड्ड्याला चाललो मित्रांनो, बघू शकतो. चला. तो आम्ही तर गड्ड्याला फायनल आलो मित्रांनो. हो. तर आता तर एंट्री मारलो, आज चाललो मित्रांनो. ए आजोडी चढायचा का मग? ए बोले. तर येताना ट्रॉफिक धरला मित्रांनो. ट्रॉफिक धरल्यामुळे एवढं लेट झालं आहे. त्यात परत 500 रुपये त्याला त्यांनी घेतलं ट्रॉफिकवाला. ఎప్పుడు చూసినా పడుతూనే ఉంటారు వాళ్ళు చిక్కెలు.
ఎదురు నుంచి రాలే మళ్ళా మనం.
तर काय बघू शकतो, आम्ही तर आतमध्ये आलो मित्रांनो. गर्दी तर तेवढं काय नाही आहे. हे ब्रेक डान्स आहे मित्रांनो. तर आम्ही तर पाळण्यामध्ये आलो मित्रांनो. 300 रुपये देऊन सगळे चढलो, सहा जण. सहा जण चढलो मित्रांनो 300 रुपये देऊन. बघू शकतो, आता तर बसवा लागलेत मित्रांनो. राऊंड झाला आहे, मग आता तर आम्ही बसणार आहे. हो. एका पाळण्यात दोघं दोघं बसवा लागलेत मित्रांनो. एका पाळण्याचं आहे तिकीट, एका माणसाचं आहे तिकीट 100 रुपये. तर काही सोलापूरमधनं कोण कोण गड्ड्याला आला होता त्यांनी कमेंटमध्ये सांगा मित्रांनो नक्की. फक्त आम्ही जरा बसलो मित्रांनो तिघं तिघं. इथे दोघं बसलो फक्त. ते आमचं अजून एक मित्र बसला नाही तिघं. ए आई घाले बसले दोघं मुसलमानचे आहेत. ए काही का रे तुम्हाला? ए चपट्या कशाला बसले विचारते नाही. दे त्यांना गबा गो गो. तर काय ते झाल्यानंतर आम्ही तर याच्यामध्ये बसणार आहे मित्रांनो. मग त्यांचं रिॲक्शन बघा मित्रांनो फक्त. तर काही त्यांनी बघा कसले यायला लागले लहान पोरं.
कसा बसलाय त्यांनी खाली. हा बघा. ओ चपटो. मैं तेरा बोलते भाऊ. तरी झालं मित्रांनो पाळणा. आता तर याच्यामध्ये ड्रॅगन चाललं मित्रांनो, बघू शकता. तर ड्रॅगन बशी तर आला मित्रांनो आम्ही. हा बघा. ते लहान पोरगा बघा मित्रांनो कसं उभारला. ते पोरगा बघू शकता कसलं डेअरिंगनं बसलाय. आवाज लय आला मित्रांनो. हा बघा. कुठला लेवलचं डेअरिंग असेल त्यापाशी मित्रांनो. तर बसायला लागलो मित्रांनो, बघू शकता. तर काय बघू शकता, बसा सूरज. खाली बस इथं, खाली बसा. बस इथं. तर काय बघू शकता, आम्ही तर सगळे वरतीच बसलो मित्रांनो. हा बघा. तर काय बघू शकता इथे.
तर काय लय लय म्हणजे लय वरती येत आहे. त्याने तर अर्धवट फिरायला लागला मित्रांनो. त्याने उतर उतर म्हणायला लागला. आम्ही काय उतरायला तयार नाही, तसंच बसला निवांत. हो. तर चर्चा तेच व्हायला लागला. बोला तर आम्ही चक्कर मारला मारायला मित्रांनो, बघू शकतो. हा बघा. तर काय तरी बघू शकता फाटायला. काय बघू शकतो, आम्ही तर बसलो मित्रांनो, आता तर निघला मित्रांनो. आम्ही तर सुगंधी वगैरे पिला मित्रांनो.
चष्मावाला.
हो ना. तर काय बघू शकता, हा नवीन आहे मित्रांनो, हा मागचं पण नवीन आहे मित्रांनो. याच्यामध्ये तर आम्ही बसते ना मित्रांनो, थोडं उलटी यायला वगैरे व्हायला, त्यामुळे तर बसते ना आम्ही. तिथं पाळणा नाही होता मित्रांनो, ब्रेकडान्स काढले, बघू शकता.
इधर, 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 इधर. यहाँ जाओ, यहाँ जाओ, यहाँ जाओ.
आम्ही जर प्लेट वगैरे घ्यायला आलो.
100.
ए एकदा गाडी पकड, गाडी पकड एकदा. शकतो आम्ही तर घरी निघायला लागलो मित्रांनो. हा बघा. अहो, आमचा तुषार भाऊ, लाला भाऊ, हे आमचा चिपट्या भाऊ.